नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. अर्णब गोस्वामीच्या संदर्भातली एक बातमी, अर्थात अर्णब गोस्वामीचं नाव असल्यामुळे बाकीचे मीडियावाले दाखवणार नाहीत आपण समजू शकतो, पण सोशल मीडिया आणि इतरही ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष त्यांचं चॅनल सोडलं तर कुठे फारशी आली नाही. ती अर्णब गोस्वामी पुरती मर्यादित असली असती तरी फारसा विषय नव्हता, पण त्या निमित्तानं जो मुद्दा अर्णब गोस्वामीनं उपस्थित केला आणि सर्वोच्च उच्च न्यायालयाने मद्रास काय मला वाटतं कर्नाटक उच्च न्यायालयाने जी थप्पड काँग्रेसवाल्यांना लगावली ती फार महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटलं. प्रकरण असं झालं की तुर्कस्तानमध्ये काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे आणि ह्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती त्याला काय म्हणता येईल त्याला की सगळ्यांनी टीका करायला सुरुवात केलेली होती की ज्या टर्कीनं, ज्या तुर्कस्ताननी पाकिस्तानला मदत केली, ड्रोन दिले, त्या ड्रोननी आपल्यावरती हल्ले केले, आपण ते परतून लावले असली ती गोष्ट वेगळी. या ड्रोनवरती बहिष्कार घालायचं भारताने ठरवलं, त्याच्याशी असलेले जे काही सगळे व्यापारविषयक करार सगळे हे केले, त्यांना त्या ब्लॅक लिस्टमध्ये टाकल्याच्या नंतर सरळ सामान्य अपेक्षा अशी होती, जसं वेगवेगळे आम्ही ह्याच्यावर पण पूर्वी व्हिडिओ केलेला होता की सर्व चित्रपट निर्मात्यांनी, सिरियल निर्मात्यांनी, पर्यटकांनी, त्याच्यानंतर जे व्यापार करत होते त्यांनी ड्रायफ्रूटचा जो व्यापार मोठ्या प्रमाणात तिकडून आपल्याकडे येत होता, फळ येत होते. मार्बलचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं होतं की तुर्कस्तानमधून येणारं जे संगमरवर आहे ते पण फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा व्यापार आपल्याकडे होत होता. ह्या सगळ्यांनी निर्णय घेतला धाडधाड त्या 6 तारखेच्या रात्रीच्या म्हणजे पहलगामच्या नंतर जेव्हा त्यांनी पाकिस्तानला मदत करायला सुरुवात केली आणि निषेध म्हणून आपण 6 तारखेच्या रात्री जे आपण त्यांच्या सगळ्या दहशतवादी अड्ड्यांवरती हल्ले केले त्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी असलेल्या देशामध्ये एक होता तुर्कस्तान. अझरबैजान आणि तुर्कस्तान ह्या दोघांवरती बहिष्कार टाकू, तिथं पर्यटन बंद करू, हे जे सगळे मुद्दे होते त्याच्यामधला एक छोटासा भाग होता काँग्रेसचा. यापूर्वी काँग्रेसचं तिथं कुठलंही कार्यालय नव्हतं. 2019ला काँग्रेसचं ऑफिस तिथे काय स्थापन केलं गेलं. ओव्हरसीज काँग्रेसचं जे आहे ना ते द हुआ तो हुआ वाले the famous Sam Pitroda आहेत ना, ते ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष असलेले. काँग्रेसला पळता भुई थोडी झाली की त्यांना तुमचं ऑफिस अजून तिथं का आहे, जुनं काय बाजूला ठेवा, तुम्ही असा का निर्णय घेतला की आम्ही आमचं तिथलं कार्यालय बंद करतो आहोत. ज्या देशानं आपल्यावरती हल्ले करणाऱ्यांना पाठिंबा दिलाय, शस्त्र पुरवली, त्यांच्याशी आम्हाला संबंध ठेवायचे नाही. काँग्रेसला एक पक्ष म्हणून काय अडचण होती एवढी मोठी? जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये ते जयराम रमेश आणि पवन खेडा यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारला, आम्ही तो व्हिडिओ यापूर्वी केलेला आहे, आणि ते एकमेकांकडे माईक फिरवायला लागले कारण की दोघांना उत्तर देता येईना.
अर्णव गोस्वामीच्या चॅनलवरती ही बातमी जेव्हा दाखवल्या गेली त्याच्यामध्ये अर्णव गोस्वामींकडून किंवा त्याच्या टीमकडून एक चूक काय झाली माहिती आहे का, की त्यांनी तुर्कस्तानमध्ये हे काँग्रेसचं ऑफिस म्हणून एक 4 सेकंदाची जी क्लिप दाखवली ती दुसरी जागा होती. म्हणजे काँग्रेसचं ऑफिस तिथं आहे का ह्याच्याबद्दल ते उत्तर काही देतच नाही. ते ऑफिस तिथं आहे म्हणून जी तक्रार झाली ते गपचूप बसले काँग्रेसवाले, उत्तर देता येईना म्हणून. पण ह्यांनी FIR काय दाखल केला की ह्यांनी चूक बातमी दाखवली, आमची बदनामी केली म्हणून त्या कर्नाटकातल्या पोलिसांनी त्यांना समज द्यायच्या निमित्तानं म्हणून 15-20 पोलीस सगळे त्याच्याकडे घरात गेले अर्णवच्या, त्याला अटक करायला. आणि ह्याने ताबडतोब त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि उच्च न्यायालयाने शासनाला थप्पड लागून त्याला लगेच तातडीनं स्थगिती दिली आणि ती अटक टळली. महाराष्ट्रामध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावरती 400 FIR कसे दाखल केलेले होते ह्याच्यावरती, अर्णव गोस्वामीवरती. त्याला 7-8 दिवस छळलं तुरुंगामध्ये, नंतर त्याचे विजय झाला न्यायालयामध्ये, ती गोष्ट वेगळी. पण आताचं जे प्रकरण आहे, ताजं प्रकरण, हे तुर्कस्तानमधलं काँग्रेसचं कार्यालय जे दाखवताना ते फोटो क्लिप छोटी चूक दाखवल्या गेली, दुसरी दाखवल्या गेली आणि आमची बदनामी झाली. <laughs> आता या प्रकरणामध्ये खरं तर हा विषय जर सोडून दिला असता काँग्रेसवाल्यांनी, कारण त्यांचं तिथं ऑफिस आहे, तर हा एवढा लांबला पण नसता. आता मला सांगा, तुम्ही त्या अर्णव गोस्वामीवरती FIR दाखल केले, तो कोर्टामध्ये गेला, त्यानं त्याच्यावरती विजय मिळवला, तुम्हाला थप्पड बसली. आता तो विषय अजून मोठा होऊन बसला. आता पुढे कोणीही संदर्भ वापरताना वारंवार हे सगळे संदर्भ घेणार, स्वतः रिपब्लिकन तर त्याचा फायदा घेणारच. तेव्हा सुद्धा सुटका झाल्याच्या नंतर अर्णव गोस्वामींनी ज्या पद्धतीनं विजयी यात्रा काढल्यासारखं केलं, लोकांनी त्याचं स्वागत केलं सगळं. आताही तसंच झालं. तुम्हाला हायकोर्टची स्थगिती मिळाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात त्यांचे बाजूनं जे लोक जे काँग्रेस विरोधात मध्ये होते, आणि आता कर्नाटकमध्ये नेमकं ही प्रकार घडलेला आहे, ज्या कर्नाटकामध्ये काँग्रेसच्या अंतर्गत सत्ता संघर्ष आजही तीव्र आहे, ज्या कर्नाटकामध्ये पावसामुळे, आत्ताची गोष्ट आहे म्हणजे मान्सून पूर्व पावसामध्ये त्या बेंगलोरमध्ये पुराची परिस्थिती निर्माण झाली, 3 बळी गेले. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती, काँग्रेसच्या अंतर्गत मारामाऱ्या चालल्यात. काँग्रेसच्यानी ज्या सगळ्या फ्रीबी फुकटाफाकटीच्या ज्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांमुळं तिथला सरकारी खजिना कसा रिता झालेला आहे, अंतर्गत मारामाऱ्या आहेत, नैसर्गिक आपत्ती आहे, आणि हे कमी पडलं की म्हणून की काय ते त्या गझले कव्वालीमध्ये आहे ना ते, इश्क में उलझने पहले ही कम न थी, उस पे पैगाम आदर्द सर कर लिया. म्हणजे आपण एखादं दुखणं ओढून घ्यायचं अशातला तो प्रकार आहे. इश्क में उलझने पहिले ही कम न थी, आधीच काय कमी पडलं होतं म्हणून की काय, लोक डरते हैं कातिल की परछाई से, हमने कातिल के दिल में ही घर कर लिया, अशी ती कव्वाली आहे, त्याच्यातली ती ओळ आहे.
इश्क में उलझने पहले ही कम न थी, उस पे पैगामे आदर्द सर कर लिया. काँग्रेसची कर्नाटकातली अवस्था अर्णव गोस्वामीवरती FIR दाखल करण्याची म्हणजे ही अशी आहे. पैगाम आपणहून निमंत्रण द्यायचं आणि दुखणं आपल्या अंगावरती घ्यायचं. अजून एक जो मुद्दा जो अतिशय गंभीर आहे, तो वारंवार समोर येतोय, आम्ही मांडतो, वेगळे त्याच्यावरती व्हिडिओ करतोय की काँग्रेस असं देशद्रोही कृती करत, देशद्रोही अशा कृती का करतो? तुर्कस्तानमध्ये तुम्हाला, तुर्कीमध्ये तुम्हाला तुमचं कार्यालय ठेवायचं काहीच कारण नाही फारसं काही. जेव्हा केव्हा कुठल्याही कारणाने जुनी गोष्ट वेगळी तातडीनंच एक जाहीर केलं असतं की हो हे कार्यालय होतं, पण सध्या परिस्थितीमध्ये आम्ही हा कार्यालय बंद करायचा निर्णय घेतला. एक वाक्य एवढं बोललं असतं तर काय फरक पडला असता, पण नाही. म्हणजे मी म्हणलं ना, काँग्रेस मुक्त भारत ही मोदीची घोषणा नाहीये, ही राहुल गांधींनी दिलेली घोषणा आहे. आणि त्याचे स्टार प्रचारक म्हणजे स्वतः राहुल गांधीच आहेत. आणि हे जे बाकीचे पंटर दरबारी राजकारणी बसलेले आहेत, वेणुगोपाल असो, ते रणदीप सुरजेवाला होते आधी असो, किंवा जयराम खेडेकर, जयराम रमेश असो, आणि तिसरं म्हणजे आता हे पवन खेडासारखे लोक, सुप्रिया श्रीनेत सारखे, जे कधीही निवडून आलेले नाहीत लोक जनतेमधून, हे जे सगळे दरबारी राजकारणी आहेत जे काँग्रेसला बुडवायला बसलेले आहेत, ह्यांचे सगळे निर्णय तुम्ही बघा. आणि अजून हसायची आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्यांच्याकडचे असले त्या प्रियंका चतुर्वेदी सारखे उठतात काय, शिवसेनेत जातात काय, आणि परत शिवसेना तुमच्या बरोबर येऊन बसती काय. साकेत गोखले सारखा बदमाश माणूस यांच्या मीडिया सेलमध्ये होता, त्यांना घोटाळे केले, त्याच्यावर लाथ बसली, आणि आता हा दलाल जाऊन बसला तिकडे त्या ह्याच्यामध्ये TMC मध्ये, तृणमूल काँग्रेसचा खासदार येतो, आणि तृणमूल काँग्रेसचा खासदार परत तुमच्या इंडिया आघाडीमध्ये, म्हणजे परत तुम्ही त्याच्या मांडीला मांडी लावून बसणार. म्हणजे ही काय परिस्थिती तुम्ही बघा काँग्रेसची. डाव्यांच्या बाबतीत हेच घोळ. डाव्यांना तुम्हाला पश्चिम बंगालमध्ये बरोबर घ्यायचं आणि प्रत्यक्ष केरळमध्ये तुमचं भांडण आहे, तुमचं तुम्हाला सुधरत नाहीये, आणि अशा वेळी तुम्ही हे नवीन दुखणे स्वतःवरती ओढून घेता. हे याच्यामध्ये काँग्रेस जाणे आणि ते जाणे, तुमची खड्ड्यात गेली तरी हरकत नाही, पण जेव्हा तुम्ही काही देशद्रोही गोष्टींना या सगळ्यातून पाठिंबा मिळतो, ती जास्त भयानक गोष्ट. वारंवार जेव्हा राहुल गांधी आपले किती विमानं पडले, आपले किती लोक मेले आणि आपलं काय नुकसान झालं म्हणून बोंबलत राहतात, त्याच्यामुळे त्या मानसिकतेवरती, त्या विकृतीवरती जे बोट ठेवलं जातं त्याचं कारण ते आहे. आता तुम्ही अर्णव गोस्वामी सारख्या पत्रकाराला, जेव्हा की तुम्ही आधी पोळलेले त्या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये FIR दाखल करू Mahavikas Aghadi, the great world best CM Uddhav Thackeray यांनी ते कर्तृत्व करून दाखवलं होतं. तुम्हाला माहिती आहे ही थप्पड आपल्यालाच बसती म्हणून, याचं आपल्यालाच नुकसान होतं म्हणून, हे सगळं माहीत असताना परत तेच करायचं. त्यांनी दाखवलेल्या क्लिपमध्ये जे काय असेल त्यांच्यावरती आक्षेप घ्यायचा, त्यांनी काहीतरी माफी मागितली असती तेवढ्या पुरते, तो विषय तिथंच मिटला असता. पण तुम्ही आता कोर्टामध्ये जाऊन फुकट दुखणं वाढवून घेतलेलं आहे.
अजून एक जो महत्त्वाचा विषय म्हणजे आत्ता तोंडावरती जे विषय आहेत, जे महत्त्वाचे विषय आहेत, आता हा खरीपाचा हंगाम सुरू होतो आहे, पेरणी सुरू होईल, अवकाळी पाऊस पडलेला आहे, जास्तीचा पाऊस पडलेला आहे. विरोधी पक्ष म्हणून तुमची जबाबदारी होती की संपूर्ण भारतभर खरीपाची पेरणी नीट व्हावी ह्या संदर्भामध्ये, कारण त्याच्यावरती आपली इकॉनॉमी फार मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. तुम्ही राहुल गांधीच्या तोंडी एकतरी वाक्य ऐकलं का हो? हे विरोधी पक्ष नेता म्हणून एक वर्ष पूर्ण होत आहेत, हा माणूस कधीतरी देशापुढचे तेव्हाचे जे काही महत्वाचे आर्थिक आणि बाकी विकासाचे प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात मुद्देसूद काहीतरी बोलला का? एक वर्षात, जुनं जाऊ दे. आणि तुम्ही असं तुमच्या लोकांना सांगता आणि असे FIR दाखल होतात आणि मग असं तोंडावरती पडावं लागतं. असो, त्यांनी स्वतः जर ठरवलं असेल काँग्रेस मुक्त भारत हा घोषणा, म्हणजे ते म्हणतात ना नेहमी, भाऊ तो बऱ्याचदा त्यांच्या व्हिडिओ ते उदाहरण सांगतात की आपल्या गळ्यामध्ये माळ घालून शत्रू जर वधस्तंभाकडे पळत सुटला किंवा आत्महत्या करायला धावत असेल तर आपण कशाला त्याला अडवा, जाऊ द्या, तसं भाजपचं होऊन बसलेलं आहे. राहुल गांधी स्वतः जर काँग्रेस मुक्त भारत हा विषय मनावर गांभीर्याने घेणार असेल मनामध्ये तर त्यांना घेऊ द्या, आपण काय त्याच्यामध्ये बोलू शकतो. इथेच थांबूयात, धन्यवाद.